किती लांब आहे इथून दादा? किती लांब? तर खूप छान आंघोळ झाली एकदम आहे ना, असं धुतला. तर आता वाजलेत अकरा आणि आपण आहोत पनवेल स्टेशनला आणि आपल्यासोबत आहे नरेंद्र, मिथिल दोघं आहेत आणि मी आपला स्वतः आहे इथे. आणि सीन असा झाला आहे की अचानक मध्ये आमचा प्लॅन बनला आहे हा इकडे जायचा, पण बाय the way माहितीच नव्हतं की आपल्याकडे जायचं आहे. आणि ह्याने अचानक मध्ये कॉल करून बोललं की आता बस पण काढलेली आहे. अचानक मध्ये त्यांचं पण अचानक मध्ये ठरलंय आणि बस पण तयार आहे. पनवेलवरून बस आहे, ते लोक लावले त्या लोकांनी आणि आम्ही तिघं वरतून आलोय, ट्रेनने आलो. तर हा सीन आहे इथे आणि याच्या पुढे काय होतंय, कसं होतंय, काय आयडिया नाही, बट तुम्ही कनेक्टेड राहा.
एक मिनिट थांब, हा हाताने. ये टीचर आहे, टीचर आहे, ये टीचर आहे, टीचर आहे, ये देख सामने पार्टी. काय बोल ना.
अरे काय तर हाच तो मयूर जो आम्हाला ऑन the spot सांगणार आहे. कुठे फक्त पाच दहा मिनिटं अगोदर कॉल करून बोलला होता की बस काढतोय, निघूया. त्यांनी ह्याला बोलला अर्धा तास अगोदर घरी होता, कुठे गेला? जेवता जेवता निघालाय तो पण.
बारह पत्रे. हाँ, और ये क्या काम करता है?
प्रेम सिंह, प्रेम सिंह, विशाल प्रेम सिंह टमराकर उर्फ टमाटा उर्फ गण्या.
ओके और और गाईज, आता एक तास बाकी राहिला पोहोचायसाठी आणि आम्ही झोपलो होतो. सरळ जाग आहेत. आता एक तासानंतर कसं आहे प्रॉब्लेम सीन होतोय तो.
सहा त्रेचाळीस झाले आहेत आणि आता एवढं सगळे धुकं धुकं आहे आणि थंडी वाजतीये.
कोणा सांगतोय?
आणि आता नदी इथे विहीर आहे एक छोटीशी, त्याच्यावरती आता आम्हाला आंघोळ करायची आहे. आता त्या आयडिया नाही की कशी या थंडीतून करणार आहेत, बघूया काय होतंय. वॉशरूमला टॉयलेट इथे केलं आणि बाकीचे लोक आहेत, म्हणजे किती आम्ही सगळं मिळून ओव्हरऑल टोटल पंधरा ते लोक काहीतरी आसपास आहेत. तर आम्ही चौघं जण आहे, पाच जण आहे. आता विचार करतोय की ते विहिरीवर जायचं आणि बाकीच्यांचे ते लोक तिथे अजून विचार करतात की काय करायचं. मग त्या लोकांनी ठरवलं की तिथे करतायत ते लोक, आम्ही इथं आलो होतो म्हणून बोलतो हिच करून घेऊ आपण. तर चला आता लगेच विहिरीवर जाऊया. आता इथे आंघोळ करायला आलं, विहीर दिसते, आम्ही पाच जण आहेत,
याकडून कोलगेट घे हातात.
तर बघूया. तिकडे ते लोक ती चौघं बघायला गेलेत की पाणी आहे का तिथे, नाहीतर आपण तिथेच करूया. जी विहीर आहे बघा इथे. सो बघू काय होतं त्यांचं. तर आंघोळीसाठी मार्ग सापडलाय आम्हाला, इथे करतोय आंघोळ आता. आणि ते लोक आता वरती आहेत दोघं, आणि हा वाला मस्त ऑप्शन वाटतोय आंघोळ करण्यासाठी, एकदम साफसुथरं होईल ते. हे बघा घाबरे. तर इथं खूप छान आंघोळ झाली एकदम, आहे ना असं धुतला धुतल्यासारखं वाटतंय, एकदम प्रॉपर एकदम झालंय. ते लोक वरती आंघोळ करताय तिकडे बघा, आणि एकदम मस्त वाटतंय, गारगार झालं. सकाळ सकाळची साडेसात झाले आता ते, आणि खूप छान वाटतंय. हा एक्सपिरियन्स खूप मस्त आहे. बाहेर थंडी आहे. तर आता हे भेटले. So what was your experience? कसा आहे, कसा एक्सपिरियन्स कसा आहे?
Nice experience, very very unexpected experience.
तेव्हा इकडे टावल मधली गँग.
Unexpected. लोक आलेच ना, लय टायमात केला.
तर सीन असं झालाय, आम्ही इथे बॅगा ठेवायला आलोय आणि चप्पल काढायला आलोय इथे, म्हणजे गाडीमध्ये आपल्या. आणि आम्ही पाच जणच आहे. आणि तो काय ते ड्रायव्हर काय ते तर गायब झाले, आता माहिती नाही कुठे आहेत. त्यांना कॉलम बोलवतोय आम्ही. आणि ते खूप पार्किंगची खूप व्यवस्था आहे या साईडला, सगळं अख्खे अख्खे एकदम लाईनचे लाईन लागल्यात. आणि ही बघा, ही तुम्हाला बस आहे भीमाशंकर टू पुणे जायला. तर चला, का आतमध्ये गाडीमध्ये झोपले होते.
चला बोलत येतंय का नंतर?
हे बघा, त्यांनी लॉक खोलला.
आता काका आले आणि त्या पोरीचं आलं तर रिटर्न जायचं वेळेला.
तर आता आम्ही निघालो आहे इकडून खालती. त्या लोकांची पण आंघोळ झाली असेल I think. तर मग आता खालती जायचं आपल्याला.
फ्रीवाला टीका आहे तो लगा दो.
हा ते ठीक आहे. तर बघूया काय सीन होतोय तिकडे. खूप सारे लोक पण येत आहेत. आज किती वेळ लागतोय काय माहिती नाही. फर्स्ट टाइम आपल्या येत आहे भीमाशंकरला. पुण्याला विसर्जनाला आल्यापासून तर पुण्याला फेऱ्या वाढल्या असं वाटायला लागले मला आता, काय माहिती का, बट ठीक आहे, बघूया. तर पहिलं पेट पूजा बघूया कधी खाऊ.
भेट पूजा पहिली.
हां मग कधी खाऊया, थोडंसं भूक लागली आहे. इथे ऑर्डर दिलेली आहे वडापावची. काका वडापाव तळतायत. मला कमळादेवी देवस्थान जीर्णोद्धार ट्रस्ट श्री क्षेत्र महा भीमाशंकर. पण इथे ना मला एक अशी वेगळी गोष्ट दिसली की इथे मोठा खूप मोठी घंटी आहे बघा. हे बघा, बडी दुविधा ती खा- खाये या निकले. तो खात खात चाललाय आणि अर्धे लोक जा गेलेत पुढे लाईन लावायला. आणि इकडे बघा,
मस्त येते अहो तेरी फॅमिली वाले.
ही एंट्री वाटते इथे. हा ही एंट्री I think आहे, पुढे जाऊन असेल. खूप सारे शॉप्स आहेत त्या साईडला, दुकानं आहेत त्या साईडला, इकडे पण आहे, तिकडे पण आहेत. सेलिंग चिकीज आणि लिंबू सरबत. हे देखो, ये रील वर्सेस रियालिटी. त्यांचा लुक बघा, पक्के आमदार आमदार बनून आले दोघं पण, लुंगी आणि हे घालून. आता आता कळालं मला की ह्या साईडून लाईन आहे, तिकडून नाहीये. तिकडून ते येणार वरती जाणाऱ्यासाठी लाईन आहे.
आमदारचा फोटो
लाईन बघा केवढी आहे. सो आता लाईन मध्ये लागलेलो आहे सगळे आम्ही. आता माहिती नाही की किती वेळ लागेल इथे नाही लावायला. हा चालू आहे ना, बोलच आहे. आणि हे भीमाशंकरला असं आहे की खालती जात राहायचं आणि खालती मंदिर आहे. सो आयडिया नाही तर किती लाईन लागेल. आणि इथे दोन लाईन लागल्या तर आहे. आता बघूया कसं चालतंय. पुढे पण असं डमरू वाजवतात लोक पण, माहोल बनलाय पूर्ण.
बियर अरे बिया ना.
ती सांग रे पुढे.
तर रात्री दहा वाजता मंदिर बंद होईल असं लिहिलेलं आहे इथे. आणि या साईडला या लोकांची खूप अशी घरं पण आहेत त्या साईडला, काय बघू शकता. पहिल्यांदा आलाय काय? मग पहिल्यांदा आहे? हां, फर्स्ट टाइम. आल्यावर कसं वाटतं इथे?
लय गार गार वाटतं.
<laughs> थंड आहे ना?
गरम गरम पाण्याने आंघोळ केली पण लय भारी वाटतं.
आम्ही गार पाण्याने करून आलो आहे.
नाही नाही, आम्ही पैसे देऊन जरा पाण्याने करून आलो.
<laughs> आम्ही पण निसर्गामध्ये गेली, नेचरमध्ये. सुख तर आम्हाला भेटलं या काय ते गार पाण्याचं. पहिल्यांदा आलाय का तुम्ही पण ते भीमाशंकरला पहिल्यांदा?
यो यो आता झालाय, पहिल्यांदा आलाय.
हा, तुझं पण पहिल्यांदा आहे?
यो युपी वरून आला, बिहारी. हे मराठीत बोल रे, जास्त बोलू नको. मराठीत बोल.
चल पुढे. तुझं पण पहिल्यांदा आहे?
पहिल्यांदा तो तो युपीचा आहे, तो यो युपीचा आहे पण पण यो काय पण
तुझं पण, तुझं तुझं मग तुझं पहिल्यांदा आहे काय? अरे काय चाललंय?
ये ना इथे वरती उभा राहा ना.
पहिल्यांदाच आलोय इथे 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 पण आम्ही पहिल्यांदा आलोय.
अरे इथे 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 बोलतोय. हा हा काका पहिल्यांदा आलाय का? हो.
हा चला म्हणा आजी गाणं. हा म्हणा म्हणा स्टार्ट.
सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला.
ए यांचं पूर्ण घ्यायचं.
तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेलपुष्पहार नामाचा गजर, बेलपुष्पहार
आजी इकडे बघा.
आजी
नामाचा गजर, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला.
याला बॅग कसं नंबर शेवटी आलाच. फक्त आता किती पंधरा ते वीस मिनिटाचा टाइम, दहा वाजता बंद ते संध्याकाळी होत, आता नाही होत.
दहा वाजता बंद होणार आहे.
हा तर मग एवढ्या वेळानंतर आम्ही खाली आलोय आता इथे पूर्ण प्रॉपर दर्शन घ्यायला. आता बघूया काय सीन आहे. पंधरा मिनिटामध्ये दर्शन जाऊ आम्ही आतमध्ये. आयडिया नाही की आतमध्ये शूट करून देतील का नाही देतील, पण बघूया. आपल्यासोबत भरपूर लोक आहेत, खूप आहेत. तेव्हा आपण इकडे
मागचा डोंगर आपलाच आहे,
हा माणसं खूप आपल्या ह्या पालीकडे आहेत.
समोरचा वावर.
एंट्रन्स इकडं म्हणजे याचा आहे, ॲम्बियन्स बघतायत. ही आपली पोरं.
दुःखर रोगर दारिद्र्य हर हर महादेव. शंकरा गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा लाविले सपाळा, हो गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा लाविले भस्म कपाळा, हो आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा.
तर खूप छान दर्शन झालेलं आहे आणि पाया पडून खूप आव- मनाला चांगलं वाटलं छान. आणि या साईडला तर बाहेर आलो आहे, त्यांनी प्रसादही घेतल्यात, शंभर रुपयाला ते लाडू आहेत काहीतरी प्रसाद. आणि आता इथे कळलंच दिसतं मंदिराचं एकदम दाखवतो तुम्हाला. हे लोक सरस्वती कुंड बघतायत, हे बघा. हे भस्मा घेतलेत तिकडे, मिठाई म्हणजे प्रसाद घेतले. प्रत्येकाची अशी खरेदी चालू आहे, त्यांनी धागा घेतलाय तिकडे. प्रत्येक एक एक असं घेत आहेत खूप साऱ्या जागी. हे बघा, इथे पण चालू आहे अजूनपर्यंत. अजूनपर्यंत आपल्याला गुप्त भीमाशंकरला पण जायचं आहे, बघू कसं होतंय. तर आमच्या परत परतीचा प्रवास सुरू झाला आहे, ह्या पायऱ्यांवर चाललोय, पण बे- गुप्त भीमाशंकरला आपल्याला जायचं आहे अजूनपर्यंत. पण ह्या लोकांना लागली आहे भूक. आम्ही तर वडापाव खाल्ला आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. आलेलो आहे वरती पूर्ण, हे बघा. पेटपूजा झालेली आहे आमची, आम्ही इथून निघतोय, बघूया कुठे जायचं आता. तर आमचा आता त्यांना नाश्ता करून झाला इथे. हा डब दुसरा नाश्ता होता, आमची डबल बारी होती. पहिल्यांदा आम्ही वडापाव खाल्ला होता, सेकंड टाइम आता रिटर्न वडापाव आणि मिसळपाव आणि खाल्ला परत रिटर्न. आणि आता ते झालंय. आता हे लोक रिटर्न, अर्धे लोक आहेत ते खाली गुप्त भीमाशंकरला खाली निघालेले आहेत आणि आम्ही पाच जण बाकी राहिलो पाठीकडे हॉटेलमध्ये होतो. तर आता थोड्या वेळात निघू आम्ही, खाली पण चाललो आहे त्यांच्या पाठीपाठे. आता आम्हाला इथून जरा ट्वेंटी मिनिट्स बोलत मंदिरापासून आपल्या. तर बघूया तिथे रस्ता कसा, रूट कसा आहे, चेक करू. आणि हे पण पाठी दोघं बघा, आणि हे दोघं पुढे. तर चला.